आयला कुल द्या बाटली जरा टोपण काढून दे की.
अरे बास कर की, ते दारू पेचील, जरा लिमिटमध्ये घे.
अरे नाही रे, तू दे उघडून धर.
ए रव्या, तो आधीच एक बाटली पिलायस, परत आणखी उडून दे म्हणतोयस. तू घरी तर नीट जाशील का?
ए, तू खोलून देणार आहेस का नाहीस तेवढंच सांग.
तू काय ऐकत नाहीस का? हे घे.
अंगाशी.
बरं रव्या, चल आता तुला घरात सोडतो, तू असं जाता येणार नाही घरी, चल.
अरे अरे, माझ्या हातातनं बाटली काढून घेतलीस तू. ए ए, ती बाटली दे इकडं. अरे तुला बाटली दे इकडं म्हणलं नव्हतं, बाटली दे ती. काय आणि वहिनी, अरे हाड.
ए रव्या, आलाय आता तुझं घर, जरा नीट उभा राहा, नाहीतर तुझी बायको जाळ काढेल बघ.
अरे हो बाबा हो, आपण कोणाला घाबरतोय काय? तो रणगाडा, पिस्तूल, बंदूक असला आपण कुणालाच नाही घाबरत.
अरे रव्या, तुझी बायको आली बाबा.
अरे बायको, अरे बायको कुठली, मांजरी नाही मांजरीन, सारखे सारखे आडवी जाणार आहे. अरे वाघ असताना तू कशाला भीतोयस?
बर आता जातो रव्या बाबा मी, चल.
अला, बायकोला घाबरते.
झालं, चला आता घरात. अक्कल पण घाणच ठेवल्या नाही. घरात काय द्यायचं घ्यायचं ही काय माहितीये का? उठलं सुटलं नुसतं दारू ढोसायचं तेवढंच माहितीये.
अगे साटवे, तू कुणाला शिकवतेस ग? हा, ही तुझी जीभ आहे का नाही जीभ, लय चालायला आल्या, लय बोललीस की नाही हसडून ठेवीन.
अहो तुम्हाला जरा तरी काही समजतंय का नाही हो? गावातली सगळी माणसं लागले ते नाव ठेवायला, तरी पण तुम्हाला काही कळना. अहो कधी सुधारणार हो तुम्ही?
तू मला गावातलं कवटीस सांगतेस आणि वर मला शिकवतेस.
अहो
ही तुझी नाटके नाटके लय झाल्यात, त्याच्यामुळे तुला हे असलं सुचतंय.
ए रव्या, अरे कशा बाई पुरीला मारायला लागलाय? हा तुला कळ ना वर, अजिबात त्या पुरीला हात लावायचा नाही. एवढ्यासाठी लग्न केलं का रे तुझं? रोज उठलं की सुटलं त्या पुरीला मारत असतोयस, हा होय रे?
होय बापू, मध्ये पडायचं काम नाही सांगून ठेवतोय, माग व्हायचं माग.
काय केलं रे तिनं तुझं असं? हा काय केलं सांग की, रोज लागा तिला मारतोयस.
बापू, ही गावातलं ऐकून मला शाळा शिकवते मला.
नाही बापू नाही, तुम्ही त्यासनी किती जरी सांगितलं ना तरी त्यांना काय बी फरक पडणार नाही.
ए आवाज खाली.
ए तोंड मीठ तोंड थोबाड फोडीन.
हे थेरड्या म्हाताऱ्या, तू माझं तोंड फोडणार माझं? अरे तुझी पण लय नाटके चालल्यात हं? माझं मुस्कट फोडणार?
बापू बापू बापू, तुम्ही नका त्यांच्या नादाला लागू. हे काय सुधारण्याच्या ह्याचं दिसत नाहीत.
तुम्हाला दोघांना लय काय काय सुचतंय माझ्याबद्दल बोलाय, त्यामुळं तुम्हाला असाच मार पाहिजे.
अहो हे काय झालं? रक्त तर लय येतंय हो. थांबा, मी काहीतरी आणते लावाय.
आयला शिकाय माझ्या हातनं झालंय.
बापू, तुम्ही कशाला हो त्यांच्या नादाला लागताय? ती काय सुधारायच्या ह्याचं दिसते ती का?
नाही पोरी नाही. अगं तवाच मला जर अक्कल आली असती ना तर तुझं लग्न ह्या सगळं मी लावलंच नसतं बघ, आणि ही तारा झाली नसती.
अहो बापू, नका नका असं बोलू.
अगं पोरे, तवाच मी विचार केला असता तर आज तुझ्या संसाराची राख रांगोळी झाली नसती.
नका बापू, काय विचार करू आता.
पोरग बाद निघालं बघ.
नका बापू, तुम्ही नका रडू. पहिले आपण दवाखान्यात जाऊया, चला उठा.
चल पोरे.
हो वहिनी, अहो बापूला घेऊन कुठं चाललायसा?
काय नाही हो, जरा दवाखान्यात चाललंय.
अहो पण डोक्याला काय लागले बापूच्या?
अहो काय नाही, सकाळी जरा त्यांची आणि माझी भांडणं लागलेली आणि त्यात बापू मध्ये पडलं, त्यांची जरा धक्काबुक्की झाली आणि हे झालं.
अगं ए पोरे, अगं कशाला खोटं बोलायला लागली? अगं सांग की सगळं त्याला खरं खरं.
काय नाही खरं सांगायची गरज, सगळं कळलंय मला. तेव्हा रव्या काय मापाचा आहे अख्ख्या गावाला कळलंय.
अरे अमर, मी तर सांगून सांगून दमलूया. अरे कुठवर या पुरीनं हाल सोसायचं सांग मला तू आता.
अहो मी तर म्हणतोय बापू, त्याला घरातच घेऊ नका तुम्ही, बघा ते वटणी होतो का नाही.
बरं भाऊजी, जाऊ का आता आम्ही? अहो दवाखान्यात जायला उशीर व्हायलाय हो.
बरं बरं, चालते. आणि ऐका वहिनी, आपली बाईची जात आहे, वेळ आली तर आपण पण काही कमी नाही, नरडं पाय त्याला कमी पडाय नाही अजिबात. तर बापू जाऊ का? चला.
रव्या, काल गाड्या मुंबईला रात्री डबल 500 मारली की.
होय काय?
मग
अरे माझी पण लाव की मग 400ची.
आधीच तुझी बायको बोंबल त्या माया नावानं ठो ठो ठो, पैसा नाही देत नाही घरात काय खर्च पाण्याला काय नाही, त्यात आणि 400 वर्ष माझ्या घरामोर.
अरे बाबा, तू बायकोचं कशाला माझे टेन्शन घेतोयस? तू लाव. अरे असं किती आला आणि किती गेलं पैसा आपल्याकडे.
हे बघ, काल आलता आट्या, आज अपोजिटनं तिरीच येणार आहे.
लावतोयस का बघ. 34चा चौकडा टाकायचा आपल्याला.
चालतंय की, चालतंय की.
हा.
चालतंय, लाव लाव. 400चा लावायचा काय पण होते.
चाल, तू काय काळजी करू नकोस. 100चा ओपन टाकूया, चौकडा 75 फिरवूया आपण.
चालतंय.
जाग्यावर.
जाग्याव पैसे जुळणा करायला पाहिजे मला. चल.
हा, ते तुझं तू बघायचं, माझ्या अंगावर काय टाकू नको. ओके, जाऊया का?
चाल चाल. मिने, अगे मिने, अगं ऐकलंस काय?
काय हो, काय झाले आता?
अगं काय नाही, मला जरा पैसे पाहिजे होते.
पैसे कशाला? दारू प्यायला?
अगं नाही नाही, 10 रुपयाला कशाला? अगं माझ्या मित्राचा जरा ऍक्सिडेंट झालाय, त्याला दवाखान्यात न्यायचं होतं, जरा लागायचे पैसे दे.
अहो पण आपल्याकडे तर कुठले पैसे सांगा. अजून त्या डॉक्टरांनी बापूचा MRI काढायला लावलाय, ते बी अजून काढलं नाही, त्याला अजून पैसे लागणार आहे ती. आणि मी तुम्हाला कुठलं देऊ सांगा बरं?
ए ते सगळं परत बघू, मला आता पैसे लागायचे ती.
मला चांगलंच माहितीये तुम्हाला पैसे कशाला लागायचे आहेत ती, तुम्हाला चांगलंच ओळखत्या.
ए तू पैसे देणार आहेस का नाहीस?
अहो का असं करताय? काय चाललंय नेमकं तुमचं? घरात काय हाय काय नाही ते सुद्धा कळना.
तू अशी नाहीच ऐकणार.
अहो अहो त्यातले सुद्धा पैसे
माग काय लपवलंयस?
नाही.
माग
अहो अहो
हे बघ, मला पैसे लागायचंय.
अहो मी ते घर कर्जासाठी ठेवल्यात.
ते पैसे मला लागायचंय, डबा इकडं आण.
अहो पण घर कर्जासाठी ठेवल्यात पैसे. अहो थांबा थांबा.
तू तू मला खाली पाडलंस, तुझी एवढी हिंमत?
हो माझी एवढी हिंमत. आजपर्यंत तुझं लय ऐकून घेतलं, काय लय ऐकून घेतलं, पण आता नाही.
मिने मिने, छातीवरनं पाय काढ.
का बाईच्या जातीला कमी समजायची सवयच लागली ना तुम्हा पुरुषांना. बाय म्हणजे नुसती भांडी घासणारी नाही, तर भारतातली पहिली महिला चंद्रावर पुजल्या एवढं पण लक्षात ठेव. तुम्ही ह्याची कधी कल्पना केली नसेल ना. आणि अजून एक, भारतामध्ये बायका कितीतरी रिक्षा चालक आणि बस चालक आहेत. तुला जिनं जन्म दिला ना ती पण एक स्त्रीच होती, एवढं लक्षात ठेव. आणि ऐक, अजून जर तू बायकांना कमी समजत असशील ना तर एक बाय म्हणजे नवदुर्गेचा अवतार आहे, कळलं का?
मिने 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 माफ कर, मिने माफ कर मला, माझं चुकलं, मिने माफ कर. खरंच खरंच मिने, मी लई चुकलोय. मी आजपासून दारूच काय, अगं तुला सकट व्यवस्थित सांभाळीन. खरंच मला माफ कर मिने, मला माफ कर.